गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
बिगर परवाना गावठी पिस्तूल जवळ बाळगल्याप्रकरणी अमोल शंकर खडके वय अठ्ठावीस राहणार सरकारी I T आयजवळ शिरोळ याला पोलिसांनी मंगळवारी रात्री अटक केली आहे. त्याला आज बुधवारी सकाळी जयसिंगपूर इथल्या न्यायालयात हजर केला असता न्यायालयाकडून त्याला पंधरा फेब्रुवारीपर्यंत चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्याच्याकडून चाळीस हजार रुपये किमतीचे गावठी पिस्तूल आणि हिरो होंडा कंपनीची मोटरसायकल असा पासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे, अशी माहिती जयसिंगपूर विभागाच्या डीवायएसपी रोहिणी सोळुंखे, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. याबाबत अधिक माहिती अशी, मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी रात्री शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांना गोपनीय खबऱ्यामार्फत अमोल खडके हा विनापरवाना गावठी पिस्तूल स्वतःजवळ बाळगत असल्याची माहिती मिळाली होती. तसंच तो या गावठी पिस्तुलाची विक्री करण्यासाठी शिरोळमधल्या घालवाड फाटा इथं येणार असल्याची माहिती मिळाली होती. गोपनीय खबऱ्यामार्फत खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्या सूचनेनुसार पोलीस कर्मचाऱ्यांनी शिरोळ इथं घालवाड फाटा इथं जाऊन अमोल खडके याला ताब्यात घेतलं. यावेळी त्याच्याकडं कमरेला पॅन्टमध्ये खुपसलेली गावठी पिस्तूल मिळून आली. पोलिसांनी माहिती विचारल्यानंतर तो उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला. त्याच्याकडं हत्यार परवाना आहे का याबाबत चौकशी केल्यानंतर त्यानं कोणताही हत्यार परवाना नसल्याचं सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी गावठी पिस्तुलासह त्याला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला. दरम्यान आज न्यायालयानं पंधरा फेब्रुवारीपर्यंत त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक इम्रान मुल्ला करतायत.